सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील सिन्नर फाटा परिसरातील खर्जुलमळा या ठिकाणी शनिवारी दुपारी तीन ते चार वाजेच्या सुमारास फ्लॅटची घरफोडी करून आठ लाख दहा हजार रुपयांची चोरी करण्यात आली. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धनंजय अशोक खर्जुल यांच्या राहत्या घरी शनिवारी दुपारी तीन ते चार वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं घरात प्रवेश करून कपाट उघडले. कपाटातून आठ लाख दहा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. यामध्ये दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे सत्तर ग्रॅम वजनाची सोन्याची पोत, नव्वद हजारांचा सोन्याचा नेकलेस, एक लाख पन्नास हजार रुपयांचे ब्रेसलेट, दोन लाख दहा हजार रुपयांची सोन्याची पोत, एक लाख वीस हजार रुपयांचा राणीहार, तीस हजारांचे सोन्याचे टॉप्स असा एकूण आठ लाख दहा हजार रुपयांच्या सोन्याचे दागिने चोरून चोरट्यांना पोबारा केलेला आहे. पोलीस अज्ञाताचा शोध घेत आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.